नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज दिव्य मराठीमध्ये अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे एक लाख दहा हजार विद्यार्थी सध्या कार्यरत आहेत त्यांचं चार महिन्यांचं विद्यावेतन रखडलं गेलेलं आहे आणि त्यामुळं विद्यावेतन न मिळाल्यामुळं विद-, उमेदवारांना त्या ठिकाणी घरभाडं, मेसचं भाडं ठ-, सुद्धा देणं कठीण झालेलं आहे. अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी गणेश डेमसे सर हे जे पत्रकार आहेत सिडकोचे नाशिकमधले, तर त्यांनी आजच्या पेपरला चार जानेवारीच्या पेपरला दिव्य मराठीमध्ये अतिशय महत्त्वाची बातमी ही सर्व विद्यार्थ्यांचा प्रश्न मांडणारी मांडलेली आहे. याबद्दल मी पत्रकार डेमसे सर यांचे सुरुवातीला मनापासून आभार मानतो. विद्यार्थ्यांनी या ठिकाणी बघा, अट-, अटेंडन्स ऑनलाईन देण्यासंदर्भामध्ये ज्या सूचना सहाय्यक आयुक्त तडवी साहेब यांनी दिलेल्या आहेत त्यांच्याबद्दल त्यांची स्वतः प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की मागील दोन दिवसांपासून सर्वच उमेदवारांचे पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे, परंतु या संबंधित उमेदवार आणि संबंधित आस्थापना यांनी ऑनलाईन पोर्टलवर अटेंडन्स मार्क कॉलममध्ये टिक करायचे आहे, त्याची शीट अपलोड करायची आहे, त्यावरूनच पैसे खात्यामध्ये जमा होतील. अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची कमेंट त्या ठिकाणी ए एल तडवी साहेब जे सहाय्यक आयुक्त आहेत कौशल्य विकास, अ, रोजगार व उद्योजकता विभाग नाशिक यांची त्यांनी केलेली आहे. तर आता विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, जे चार महिन्याचं प्रशिक्षण होतं, आपण म्हणत होतो की आपण जे सतत निवेदनं देत आहोत तर त्यामध्ये कुठल्याही प्रकारची, अ, माहिती आपल्याला पत्रकार बांधव आपली, अ, म्हणजे मोठ्या प्रमाणावर बातमी लावत नाही आहेत, परंतु मी तडसे साहेब यांचं मनापासून खरंच, अ, मनापासून मी त्यांचा आभार मानेल, कारण की विद्यार्थ्यांचा जो प्रश्न होता तो त्यांनी त्या ठिकाणी, माफ करा, डेमसे साहेब गणेश डेमसे सर यांनी मार्गी लावलेला आहे. आणि बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे त्यांनी, त्यांनी अतिशय महत्त्वाची जी मागणी होती सर्व विद्यार्थ्यांची की का प्रशिक्षणाचा कालावधी वाढावा, तर या संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी मागणी केलेली आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे त्यांना केवळ सहा महिन्यांचा कालावधी देण्यात आलेला आहे, मात्र या कालावधीमध्ये वाढ करावी, तसेच प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर कायम नोकरीच्या संधीही उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी या युवकांकडून केली जात आहे. आणि या बातमीला त्या ठिकाणी निश्चितच माननीय पत्रकार साहेबांनी, अ, या ठिकाणी आढावा दिलेला आहे. त्यामुळे अनेक प्रशिक्षणार्थींची निवड झालीनुसार ज्यां-, अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांचं एकसुद्धा वेतन झालेलं नाही आहे, त्यामुळे अशा विद्यार्थ्यांची निराशा झालेली आहे आणि ते वेतनाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. अशी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी लावलेली आहे. मी माननीय जे पत्रकार आहेत त्या ठिकाणी डेमसे सर यांचं, डेमसे सर गणेश डेमसे सर यांचं मी मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं की तुम्ही अतिशय महत्त्वाची बातमी ही आमच्या विद्यार्थ्यांची लावलेली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, अशा बातमीमुळे निश्चितच आपल्याला लवकरात लवकर याचा लाभ होईल आणि आपले जे चार महिन्याचे वेतन रखडलेले आहे ते आपल्या खात्यावर येईल अशी एक आशा आहे. ही बातमी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.